तर सगळा स्वयंपाक बनवून तयार झाला आहे, भाजी पण शिजते, तोपर्यंत भांडी घासून ठेवलेत. तर आता दुकानातून आल्यानंतर जेवण करणार आहे आणि उद्याची तयारी. हाय हॅलो नमस्कार, मी राधिका स्वागत करते आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर घरातली तर सगळी कामं आवरून झाली होती, जेवण वगैरे पण झाले, भांडी सगळे सगळं किचन वगैरे आवरून ठेवले. श्री श्री पण झोपलाय आणि दीदी लागले उर्वीला खेळवायला, कारण व्हिडिओ चालू असला की मग दोघींचा सगळ्यांचाच आवाज येतो. आणि तर उद्या गुढीपाडवा आहे, तर पाडव्याची तयारी सगळी करायच लागणार. तर आपलं नवीन वर्ष उद्या चालू होणार आहे, तर सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर उद्यासाठीची सगळी तयारी मला करायची, कारण म्हणजे स्वयंपाक करायचा म्हणलं का सगळं उद्या पोळ्या वगैरे करायला लागणार, त्यामुळं तयारी तर सगळी आधीच करायला पाहिजे, नाहीतर मग उद्या सगळं सगळी गडबड होते. कारण कारण इकडं सुट्टी वगैरे काय नसतं, गुढीपाडवा हे असलं तर ते आपल्या महाराष्ट्रातच फक्त, कारण इकडं तसं काही सण वगैरे कोण म्हणजे असं होत नाही, त्यामुळं इकडचे जे सण वगैरे काय असतील तर त्याची सुट्टी फक्त असते इकडं. तर मग त्यासाठी मग सगळं लवकर उठून आवरायचं आहे मला, तर त्याची तयारी थोडीफार मी आज करणार आहे, मसाला वगैरे आजच बारीक करून ठेवणार आहे. तर चला मग व्हिडिओ असाच कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर चला. उर्वी काय केलं पिल्लू, पिप्पीवर बसले. दादा कुठं आहे? उर्वी उर्वी उर्वी, तुम्ही काय बनवायला लागली ग? काय बनवणार आहे?
भेळ.
भेळ बनवणार आहे. तुला आवडती?
होय.
उर्वी ऐ ऐ कांद्याला हात लावल.
नाही बेबी, कांदा डोळ्यात जातो.
उर्वी उर्वी नाही नाही तू नाही घ्यायचं. हा होतो हा हा होतो. तर घरात थोडं चिरमुरं होतं, तर त्याची भेळ करायची होती दीदीला. तर ती इकडं कांदा चिरत बसली होती आणि श्रीला भूक लागली होती, तर त्यांना चपाती आणि दूध काला करून घेतला होता. आणि उर्वीला दीदी चिरत होती तर ते चाकू आणि ती चिरायला पाहिजे होता कांदा, म्हणून रडत होती. तर तिची सगळी तयारी करून झाली आणि इथं बनवायला घेतली होती भेळ तिनं. तर त्यामध्ये तिनं कांदा टोमॅटो चिरून टाकला होता, मिरची पण चिरून टाकली होती आणि थोडीशी चटणी घालत होती. तर ती मला विचारत होती चाची किती घालू चटणी, तर तिखट होती म्हणून थोडीशीच घाल म्हणलं होतं, पण झाली जास्त चटणी, त्यामध्ये थोडीशी तिखट झाली होती भेळ. आणि ह्या भेळमध्ये एक गोष्ट टाकायची विसरली, तर ती कोणती गोष्ट टाकायची विसरली, तर काय टाकायचं विसरले ते तुम्ही कमेंट करून सांगा. त्यानंतर भेळ खाऊन झाली आणि मग म्हणलं उद्याची तयारी करून ठेवायला पाहिजे आजच, नाही तर मग उद्या सगळं एकदम करायचं म्हणलं की सकाळी खूप गडबड होते. त्यामुळं मग लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आजच बारीक करून ठेवायचं म्हणलं, मग जास्त उद्या गडबड नाही होणार. आणि उद्या स्कूलमध्ये श्रीला पाठवायचं पण आहे, मग त्याला घेऊन जायचं आणि नंतर येऊन करायचं म्हणल्यानंतर मग खूप लेट होईल. तर त्यामुळं मग इथं मी सगळी तयारी करत होती. तर शेंगदाण्याचं कूट पण अगोदरचं संपलं होतं, मग मिक्सरच्या भांड्यात थोडंसं कूट होतं, मग म्हणलं अगोदर शेंगदाणं बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग मसाला बारीक करून घ्यायचा म्हणलं. तर अगोदर शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आणि आता खोबऱ्याचे असे थोडे बारीक बारीक काप करून घेते. तर इथं उर्वी पण आली होती <laughs> खेळायला, तिला पण पाहिजे होतं आणि आता तिला उभा राहायला यायला लागले, त्यामुळे इथं सारखी धरून उभा राहती. मी काय करायला लागली की मग ती इथं किचनजवळ येऊनच असं उभा राहती आणि स्त्रीला खोबरं असं चिरलेलं आवडतं, त्यामुळं तो पण मागत होता सारखं. तर आता मसाला बारीक करून घेते आणि कोथिंबीर पण चिरायची होती अजून. तर इथं कोथिंबीर चिरून घेतली आणि मग मसाला बारीक करायला घेतला. खोब त्यामध्ये मी खोबरं आणि थोडंसं जिरं टाकलेत अगोदर, ते अगोदर चांगलं बारीक करून घेते आणि नंतर मग वरून लसूण थोडासा आणि चिरून ठेवलेली कोथिंबीर आहे तर ती घालून मग बारीक करून घेते. तर मसाला बनवून झालाय. आता ही जी भांडी आहेत ती घासून ठेवते आणि नंतर देवाला आरती अगरबत्ती लावायचे तर ते पण लावून घेते आणि नंतर मग सगळी स्वयंपाकाची तयारी करणार आहे. तर चला, खायचं पिल्लू, पिल्लू खायचं, ये इकडे इकडं उर्वी, ये ये ये, खाऊ खाता पिल्लू. काय खायचं? खायचंय पिल्लूला, पिल्लूला खायचंय, हो खायचंय बाबूला, खायचं पिल्लूला. कसं खातंय पिल्लू? ऐ ग, तसं करतं पिल्लू. खावा खावा खावा, खायला शिकतं पिल्लू. मला दे, मला दे. ऐ ग, मी चारू का तुला? आ आ आ. त्यानंतर उर्वीला उपीट बनवून चारलं आणि इथं पालकची भाजी शिजत घातली होती, त्यामध्ये थोडीशी हरभरा डाळ पण टाकली, त्याने छान लागते भाजी. आणि कणिक मळून झाली होती, भात पण बनवून झाला होता. त्याच्यानंतर म्हणलं थोडीशी कॉफी बनवून प्यावी, तर इथं कॉफी बनवून झाली होती, तर आमच्या दोघींसाठीच बनवली होती. तर चला कॉफी पिऊन घेतो. तर कॉफी वगैरे पिऊन झाली, थोडीशी भांडी होती ती पण घासून ठेवली आणि आता मी बनवणार आहे पालकची भाजी. तर एकदम साध्या आणि सोप्याच पद्धतीनं मी बनवणार आहे. तर तुम्ही ह्याच पद्धतीनं बनवता का भाजी, नक्की कमेंट करून सांगा.
तर भाजी मी अगोदर शिजवून घेतली होती, त्यामध्ये डाळ टाकली होती आणि ती भाजी शिजवलेली मी मिक्सरमधून बारीक करून घेतली आणि नंतर कढईमध्ये तेल ओतलं, थोडंसं जिरं टाकलं आणि आपला जो लसूण खोबऱ्याचा मसाला असतो तर तो पण मी यामध्ये टाकला आहे. तर तो थोडासा भाजून घेतला आणि त-, थोडीशी हळद टाकली, कारण मी यामध्ये चटणी घालणार नव्हती, कारण त्यामध्ये मी मिरच्या मिक्स केल्या होत्या. तर ह्या भाजीचं नाव काय असेल तर तुम्ही ते कमेंट करून सांगा. तर ही जी भाजी मी मिक्सरमधून बारीक करून घेतली होती तर त्यामध्ये मी मिरच्या पण टाकल्या होत्या त्यासोबतच. तर हे सगळं यामध्ये मिक्स केलं आणि वरून थोडंसं पाणी ओतलं, अ, कारण जास्त घट्ट पण नको आणि जास्त पातळ पण नको, त्यासाठी मग थोडंसं पाणी ओतलं. तर ह्यामध्ये आता थोडंसं मीठ आणि शेंगदाण्याचं कूट पण आहे तर ते पण मी घालणार आहे. तर सगळा स्वयंपाक बनवून तयार झाला आहे, भाजी पण शिजते तोपर्यंत भांडी घासून ठेवलेत. अ, तर आता दुकानातून आल्यानंतर जेवण करणार आहे आणि उद्याची तयारी तर काय, अ, फक्त मसाला बनवून ठेवायचा होता तो तर ठेवला आहे आणि बाकीचं तर काय सगळं आता स्वयंपाक उद्या सकाळी लवकर उठून करणार आहे. तर एवढी तयारी केली. अ, तर चला मग उद्यासाठी आता लवकर उठायला लागेल आणि आता सगळं आवरले, आल्यानंतर जेवण करून मग, अ, लवकरच झोपणार आहे, कारण उद्या लवकर उठणार, अ, कारण सगळं स्वयंपाक वगैरे करायचा म्हटल्यानंतर उशीर होणार. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.